नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय हे अभ्यासत आहोत. आज आपण या व्हिडिओमध्ये पायथागोरसच्या प्रमेयाचे उपयोजन हा घटक अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता हे बघा, पायथागोरसच्या प्रमेयाचे उपयोजन म्हणजे काय, तर त्रिकोणातील लघुकोनासमोरील बाजूचा इतर दोन बाजूंशी असलेला संबंध तसेच विशाल कोनासमोरील बाजूंचा इतर दोन बाजूंशी असलेला संबंध पायथागोरसच्या प्रमेयाने ठरवता येतो. आता हे संबंध आपण जेव्हा बघणार आहोत त्यासाठी आपण काही आकृत्या आणि त्यावर आधारित काही उदाहरणं बघणार आहोत आणि त्या माध्यमातून आपण हे समजून घेणार आहोत. तर आता त्यातील पहिले उदाहरण बघा की त्रिकोण ए बी सीमध्ये कोन सी हा लघुकोन आहे, रेख ए डी लंब रेख बी सी, तर सिद्ध करा ए बी वर्ग बरोबर बी सी वर्ग अधिक ए सी वर्ग वजा दोन बी सी गुणिले डी सी. आता यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, पक्ष आणि साध्य हे कायम आपल्याला प्रश्नातच दिलेले असतात. हे दोन घटक आपल्याला तिथेच मिळतात. फक्त आपल्याला म्हणजे पक्ष काय असतो तर प्रश्नातला सुरुवातीचा भाग जो असतो तो प्रश्न अस पक्ष असतो आणि जो उत उरलेला भाग असतो सिद्ध कराच्या पुढचा तो आपल्याला साध्य म्हणून लिहिता येतो, तो तो साध्य असतो आपला. या दोन गोष्टी तर आपल्याला प्रश्नातच मिळतात. फक्त आता आपल्याला रचना जर त्या आकृतीमध्ये गरजेची असेल, आकृती समजावून सिद्धता लिहिण्यासाठी, तर आपल्याला तिथे रचना करावी लागते, अन्यथा रचनेची काही नसेल गरज तर नाही करायची. आणि सिद्धता हे आपल्याला लिहावी लागते, त्याची कारणं द्यावी लागतात. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रमेय हे सोडवायचं असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आता बघा इथे आपल्याला पक्ष काय मिळालेला आहे की त्रिकोण ए बी सीमध्ये कोन सी हा लघुकोन आहे, रेख ए डी लंब बी सी आहे. आता हे बघा इथे आपल्याला साध्य त्यांनी काय सांगितले, ए बी वर्ग बरोबर बी सी वर्ग अधिक ए सी वर्ग वजा दोन बी सी गुणिले डी सी. आता यामध्ये बघा इथे तुम्हाला ही आकृती दिसत असेल त्रिकोणाची, त्रिकोण ए बी सी हा काय आहे, एक त्रिकोण आहे. यामध्ये हा ए डी जो आहे तो लंब कुणावरती आहे, या बी सीवरती आहे. आपल्याला ते त्यांनी पक्षात सांगितलेलं आहे. आता यामध्ये बघा या आकृतीमध्ये त्यांनी आपल्याला ही माहिती दिली आहे की आपण ह्या रेख ए बीला काय म्हटले, सी नाव दिले, ए डीला काय नाव दिले, पी नाव दिले, ए सीला काय नाव दिले, बी दिले आणि हा बी डी आपल्याला त्यांनी काय सांगितलं आहे किंवा हा बी सी जो पूर्ण काय आहे तो ए आहे त्याचं माप, मग आणि हा डी सी काय आहे, एक्स आहे. आणि हा मग जर हा बी सी ए आहे, डी सी एक्स आहे, तर हा बी डी नक्कीच काय असणार, या एमधनं हा एक्स वजा केला की आपल्याला काय मिळतो, बी डी मिळतो. मग आता या आकृतीच्या मा ही जी आकृती आहे यातल्या माहितीनुसार आपण काय करायचं आहे, आता ही सिद्धता लिहायला घ्यायची आहे. आता सिद्धतामध्ये दिलेल्या आकृतीमध्ये ए बी बरोबर सी, ए सी बरोबर बी, ए डी बरोबर पी, बी सी बरोबर ए, डी सी बरोबर एक्स मानू आणि बी डी बरोबर ए वजा एक्स आपण घेऊ. आता यामध्ये बघा, आता हा त्रिकोण आधी सुरुवातीला आपण सोडवू ए डी बी. या त्रिकोणात तुम्हाला काय दिसते की हा जो डी आहे हा नव्वद अंशाचा आहे, म्हणून मग काय लिहायचं आपण, कोन ए डी बी बरोबर नव्वद अंश. मग आता या त्रिकोणामध्ये आपल्याला पायथागोरसचं प्रमेय वापरायचं आहे, म्हणून मग त्रिकोण ए डी बीमध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार ए बीचा वर्ग बरोबर बी डीचा वर्ग अधिक ए डीचा वर्ग. मग आता इथे आपल्याला बघा ए बी काय सांगितलेलं आहे त्यांनी, ए बी सांगितलं आहे सी, म्हणून इथे सीचा वर्ग घेतला. मग आता हा बी डी त्यांनी काय दिलेला आहे आपल्याला ए वजा एक्स, म्हणून ए वजा एक्सचा वर्ग, आणि ए डी काय सांगितलं आहे त्यांनी आपल्याला पी, म्हणून इथे काय लिहिलं आपण पीचा वर्ग लिहिलेला आहे. मग आता हे आपण पुढे गणित सोडवायचं. सी वर्ग तसाच लिहिला, ए वजा एक्सचा विस्तार करून घेतला, ए वर्ग वजा दोन ए एक्स अधिक एक्सचा वर्ग अधिक पीचा वर्ग तसंच लिहायचं. हे झालं समीकरण एक. आता हा जो त्रि दुसरा त्रिकोण आहे ए डी सी, यामध्ये आपण आता बघूयात कसं सोडवायचं ते. आता त्रिकोण ए डी सीमध्ये हा कोन ए डी सी जो आहे तो काय आहे, नव्वद अंश आहे, बरोबर नव्वद अंश. म्हणून मग त्रिकोण ए डी सीमध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार ए सी वर्ग बरोबर ए डी वर्ग अधिक डी सी वर्ग. मग आता हा ए सी वर्ग काय आहे, बीचा वर्ग, ए डी वर्ग किती आहे, पी आहे म्हणून पीचा वर्ग, आणि डी सी काय आहे, एक्स आहे म्हणून एक्सचा वर्ग. या पद्धतीत आपण हे त्याच्या किमती लिहून घेतलं. आता हा पी जो आहे, हा पी इथे काय दाखवलं आहे आपल्याला त्यांनी, पी म्हणजे काय आहे, ही आहे उंची. मग आता हा पी आपल्याला काय करायचा आहे, तो जर आपण पीची जर आपण उजव्या बाजूला घेतला आणि बी जर आपण सॉरी पी जो आहे तो आपण जर डाव्या बाजूला घेतला आणि बी जर उजव्या बाजूला घेतला तर आपलं समीकरण बदल होतो. तो कसा होतो, तर पी वर्ग बरोबर बीचा वर्ग वजा एक्सचा वर्ग, हे येतं समीकरण दोन. आता काय करायचं, समीकरण दोनमधील पी वर्गाची किंमत काय करायची, समीकरण एकमध्ये ठेवून, कारण इथे समीकरण एकमध्ये आपल्याला ती किंमत या पीमध्ये ठेवायची आहे. म्हणून मग आता सी वर्ग बरोबर ए वर्ग वजा दोन ए एक्स अधिक एक्स वर्ग अधिक बी वर्ग वजा एक्स वर्ग. म्हणून मग आता हा अधिक एक्स वर्ग वजा एक्स वर्ग गेला. आता काय राहिलं? सी वर्ग बरोबर एचा वर्ग अधिक बीचा वर्ग वजा दोन ए एक्स. म्हणून मग ए बी वर्ग बरोबर बी सी वर्ग अधिक ए सी वर्ग वजा दोन बी सी गुणिले डी सी. आता इथे हे वजा का, तर हा जो कोन होता तो काय होता? लघुकोन होता, म्हणून चिन्ह कशाचं घेतलं आपण? वजाचं घेतलं. आता हे दुसरं उदाहरण बघा काय आहे. त्रिकोण ए बी सीमध्ये कोन ए सी बी हा विशाल कोन आहे. रेख ए डी लंबरेख बी सी, तर सिद्ध करा ए बी वर्ग बरोबर बी सी वर्ग अधिक ए सी वर्ग अधिक दोन बी सी गुणिले सी डी. आता इथे बघा पक्षसाध्य आपल्याला प्रश्नातच मिळालेला आहे. हा त्रिकोण दिसतोय तुम्हाला ए बी आणि सी. यामध्ये हा जो ए सी बी हा जो आहे तो काय आहे? विशाल कोन आहे. आणि इथे ही जी ए डी काय आहे ती लंब कोणावरती आहे? या बी सीवरती. म्हणजे हा हे बी सी पाया आहे, हा पुढे हा पुढे वाढवल्यानंतर ह्या ए बिंदूवरनं ह्या ही बी सीच धरणार आपण रेख, फक्त ज्या बिंदूला ती ह्या बी सीला ज्या बिंदूवर स्पर्श करते तो आहे डी बिंदू, म्हणून ए डी लंब बी सी आपण म्हटलेलं आहे. मग आता इथे मगाच्यासारखंच पक्ष त्रिकोण ए बी सीमध्ये कोन ए सी बी हा विशाल कोन आहे, रेख ए डी लंब बी सी. साध्य काय करायचं आहे? ए बी वर्ग बरोबर बी सी वर्ग अधिक ए सी वर्ग अधिक दोन बी सी गुणिले सी डी. मग आता यामध्ये बघा सिद्धता आपल्याला कशी लिहायची. समजा ए डी बरोबर पी, ए सी बरोबर बी, ए बी बरोबर सी, बी सी बरोबर ए आणि डी सी एक्स मांडली तर ही डी बी जी आहे ती काय आहे? ए एक्स आणि ए ही मिळून ही बी डी तयार होते, म्हणून डी बी बरोबर ए अधिक एक्स. म्हणून मग त्रिकोण ए डी बीमध्ये हा ए डी बीमध्ये हा कोन ए डी बी जो आहे तो काय आहे? नव्वद अंशाचा आहे. म्हणून त्रिकोण ए डी बीमध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार ए बी वर्ग बरोबर ए डी वर्ग अधिक बी डी वर्ग, म्हणून सी वर्ग अधिक ए अधिक एक्सचा वर्ग अधिक पीचा वर्ग. मग सीचा वर्ग बरोबर याचा विस्तार करून घ्यायचा, ए वर्ग अधिक दोन ए एक्स अधिक एक्सचा वर्ग अधिक पीचा वर्ग. हे झालं समीकरण नंबर एक.
मग तसेच त्रिकोण ए डी सीमध्ये कोन ए डी सी बरोबर नव्वद अंश, म्हणून त्रिकोण ए डी सीमध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार ए सी वर्ग बरोबर ए डी वर्ग अधिक डी सी वर्ग, बी वर्ग बरोबर पी वर्ग अधिक एक्सचा वर्ग, म्हणून पीचा वर्ग बरोबर बीचा वर्ग वजा एक्सचा वर्ग. हे झालं समीकरण दोन. आता समीकरण एकमध्ये समीकरण दोनमधील पी वर्गाची किंमत घालून काय समीकरण तयार होतं आहे आपलं? सी वर्ग बरोबर ए वर्ग अधिक दोन ए एक्स अधिक एक्स वर्ग अधिक बी वर्ग वजा एक्स वर्ग, अधिक एक्स वर्ग वजा वर एक्स वर्ग त्यांचा लोप झाला, म्हणून राहतात काय? ए वर्ग अधिक दोन ए एक्स अधिक बी वर्ग, म्हणून ए बी वर्ग बरोबर बी सी वर्ग अधिक ए सी वर्ग अधिक दोन बी सी गुणिले सी डी. हे आणि हे अधिकचं चिन्ह का दिलेलं आहे? तर हा विशाल कोन आहे म्हणून. तर विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे आपलं पायथागोरसच्या प्रमेयाचं उपयोजन हे दोन उदाहरणांनुसार आपण समजून घेतलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.